नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला म्हटलं की मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेअंतर्गत तुम्हा सर्वांना म्हणजेच जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना महिन्याकाठी 10,000 रुपये खात्यात मिळणार आहेत, तर तुम्हाला हे खरं वाटेल का? परंतु मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे. नुकत्याच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे की माझा लाडका भाऊ योजना ही लवकरच अंमलबजावणी करून सुरू करण्यात येणार आहे. म्हणजेच याचा GR सुद्धा काढलेला आहे. फक्त या योजनेची अंमलबजावणी होणं फक्त बाकी आहे. आता ती गोष्ट कधी होते याचीच फक्त आपल्याला वाट पाहायची आहे. मित्रांनो, आपण पाहिलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच महिलांना महिन्याकाठी 1500 रुपये म्हणजेच 1500 रुपये त्यांच्या खात्यात पडणार आहेत. त्यासाठी सुरुवातीला भरपूर अशा अटी दिल्या होत्या, कागदपत्रेही दिले होती, परंतु कालांतराने नंतर त्यातील सर्व कागदपत्रेही रद्द करण्यात आली आणि अर्ज करण्याची तारीखही वाढवून देण्यात आली. त्याच पद्धतीने मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना ही देखील लवकरात लवकर चालू होईल. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेनंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडला की मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या गरीब महिलांसाठीच काहीतरी केलंय, परंतु त्यांनी आपल्या लाडक्या भावांचा विचारच केला नाही. म्हणजे असे कित्येक महाराष्ट्रामध्ये तरुण आहेत जे सुशिक्षित बेरोजगार झालेले आहेत, म्हणजे शिकूनसुद्धा नोकऱ्यांचा पत्ता नाही. म्हणूनच मित्रांनो, ऐन निवडणुकीच्या तोंडावरती मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की माझा लाडका भाऊ योजनासुद्धा लवकरच अंमलात आणली जाईल आणि या योजनेअंतर्गत बऱ्याच मुलांना महिन्याकाठी 6,000, 8,000 आणि 10,000 प्रत्येकी एकेकाच्या खात्यामध्ये पडणार आहेत. यासाठी देखील त्याच पद्धतीने सर्व प्रोसिजर असेल. यासाठीही एक नवीन पद्धतीचा अर्ज तयार केला जाईल. माझी लाडकी बहीण योजनेचा ज्या पद्धतीने अर्ज आहे त्याच पद्धतीने या योजनेसाठी सुद्धा आपल्याला अर्ज करावायचा आहे आणि याची सुद्धा वयोमर्यादा ही त्या पद्धतीनेच जवळपास सारखीच असावी आणि याला सुद्धा आपल्याला खाते पासबुक आपलं द्यायचं आहे आणि उत्पन्नाचं साधनही जोडावं लागणार आहे.
त्या कागदपत्रांमध्ये किती कागदपत्रांमध्ये सूट मिळते हे पाहणं नक्कीच फायद्याचं ठरणार आहे. तर मित्रांनो, ही योजना तूर्तास तरी चालू झालेली नाही आहे, परंतु या योजनेसाठी GR हा काढण्यात आलेला आहे आणि या योजनेची लवकरात लवकर अंमलबजावणी ही होईल अशी अपेक्षा वाटते. मित्रांनो, खरंच जे शिकून बेरोजगार झालेले आहेत, ज्यांना नोकऱ्या नाहीत, ज्यांना करण्यासाठी काहीच नाही, ज्यांना स्वतःचं पोट भरण्यासाठी सुद्धा खूप अडचणी येतात आणि घेतलेल्या शिक्षणाचा काहीच उपयोग झाला नाही, अशा सर्वांसाठीच ही योजना असणार आहे. आणि महिन्याकाठी अशा या आपल्या लाडक्या भावांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 10,000 रुपये पडणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, लवकरच ही योजना अंमलबजावणीत आणली जाईल आणि याचे अर्ज देखील लवकरात लवकर येतील. पुढचं सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक देखील करा आणि शेअर देखील करा. मित्रांनो, ही योजना लवकरात लवकर यावी हीच सरकारकडे विनंती राहील. धन्यवाद.